नमस्कार, मी स्वरा. आज तुम्हाला हिरवे वाटाण्याचे पोहे बनवून दाखवते. नाश्त्यामध्ये करून बघा. हिरव्या वाटाण्याच्या शेंगा मार्केटमध्ये आलेल्या आहेत भरपूर. अशा प्रकारे पोहे करा, तुम्ही आवडतील. आता या ठिकाणी हिरवे वाटाणे मी शेंगामधून काढून घेतलेले आहेत अशा प्रकारे आणि लागेल तेवढेच वापरते यामध्ये. आणि नाश्त्यामध्ये किती लोक आहेत त्यानुसार पोहे घ्या इथे आणि वाटाणे पण. आता या ठिकाणी साहित्य सांगते मी. आवडीप्रमाणे पोहे घेतलेले आहेत मी. एक वाटी बारीक चिरून अशी स्वच्छ धुवून कोथिंबीर घ्या. अर्धा चमचा जिरं लागेल, बारीक चिरून हिरवी मिरची आणि एक असा पातळ कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. यामध्ये मी शेंगदाण्याचा वापर करणार नाही आणि थोडीशी हळद लागेल. आता या ठिकाणी पोहे धुवून घेते मी आणि पोहे घेताना निवडून घ्या आणि पोह्याचा जास्त लगदा होऊ द्यायचा नाही. आता हे पाणी काढून घेते मी. थोडंसं पाणी ठेवायचं यामध्ये, हे बघा अशा प्रकारे. आणि अशा प्रकारे हे पोहे जर धुतले तर खूप सुटसुटीत होतात हे पोहे. दोन पाण्याने पोहे कधी धुवायचे नाही कारण त्याचा लगदा होतो. आणि थोडंसं पाणी आतमध्ये ठेवायचं, ते मुरले जातात छान पोहे. आता याला हात लावायचा नाही, पाच मिनटं बाजूला ठेवते मी. आता कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल आवडीप्रमाणे ठेवा. तेल थोडंसं जास्त टाकते मी. आता या ठिकाणी अडीच चमचे मी तेलाचा वापर केलेला आहे. आता त्यामध्ये बारीक चिरून असा कांदा कांदा छान परतून घ्यायचा. त्यानंतर टाकते जिरं आणि लागेल तेवढेच वाटाणे वापरते इथे मी. आता हे वाटाणे छान परतून घ्यायचे यामध्ये. आता दोन ते तीन मिनिटासाठी मी हे झाकण ठेवते. बघते मी, हे बघा वाटाणे सॉफ्ट झालेले आहे. आता त्यामध्ये हिरवी मिरची बारीक चिरून आणि यामध्ये मी शेंगदाण्याचा वापर करत नाही, अख्खी मी वाटाणेच वापरते. तुम्हाला आवडत असेल तर टाका. अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ टाकते. तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर टाका यामध्ये, माझ्याकडे नाही आहे त्याच्यामुळं. आणि त्यानंतर हे पोहे असे मोकळे करून घ्यायचे. बघा किती सुटसुटीत झालेले आहे. आता हे टाकून घेते मी यामध्ये. आता छान एकजीव करून घेते. किती छान वाटाणे दिसतात यामध्ये बघा. त्यावरून अशी बारीक चिरून कोथिंबीर आणि लिंबू टाकायचा असेल तर वरून पिळून घ्या अर्धा लिंबू, तुम्हाला आवडत असेल तर. आता एक वाफ काढून घेते मी आणि गॅस पूर्ण कमी ठेवायचा. बघते मी, हे बघा एक वाफ निघालेली आहे.
किती छान दिसतात, जवळून दाखवते मी. आणि मार्केटला हिरवे वाटाण्याचे शेंगा भरपूर आलेले आहेत. अशा प्रकारे पोहे नाश्त्यामध्ये करून बघा, आवडतील तुम्हाला. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.